नर्मदे हर. आज परिक्रमेचा 85वा दिवस आणि काल रात्री आमचा मुक्काम माजी मंत्री आणि आताचे आमदार श्री प्रल्हादसिंहजी पटेल यांच्या घराच्या पाठीमागे असणाऱ्या नगर परिषदेच्या हॉलमध्ये होता. तर हा रोड असा आला, इथं आम्ही आज मुक्काम केला होता काल रात्रीचा आणि आज आम्ही ह्या ठिकाणाहून पुढे निघणार. महाराजपूर ह्या ठिकाणाहून 30 किलोमीटर महाराजपूर आहे. तर आम्ही आज ह्या ठिकाणाहून निघालो. नर्मदे हर. हा रस्ता आहे, ह्या रस्त्यानं आम्ही आज हे नर्मदे हर. काल केलेला मुक्काम आणि हा रस्ता, अशा दिशेनं आम्ही आज महाराजपूरकडे चाललो. महाराजपूर फक्त 30 किलोमीटर. नर्मदे हर. गोटेगाव ह्या ठिकाणी जगद्गुरू शंकराचार्य धर्मशाळा आहे. ह्या धर्मशाळेच्या समोरून सडक मार्ग आम्ही नरसिंहपूरकडे जात आहोत. ही धर्मशाळा या ठिकाणी आहे. बाजूला मा शारदेचं मंदिर आणि अशा ह्याच्यात आम्ही ह्या गोटेगावमधून बाहेर पडलो.
दिसते का मग त्याच्यात?
आज दुपारी या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आम्ही आलो. या ठिकाणी इथला हा आश्रम आहे. समोर महादेवाचं छानसं मंदिर आहे.
बरं का काका, आमच्या बरोबर तुम्ही काही नको, तुम्ही तुमचं करा, आम्ही आमचं करू.
चालेल चालेल. काय चुकलं, काय चुकलं मा?
चुकलं तर प्रश्न नाही.
हे सगळं आजचा दुपारचा भोजन प्रसादी या ठिकाणी आम्ही घेतली. या ठिकाणी भोजन प्रसादी घेऊन थोड्या वेळ आराम आणि त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणाहून नरसिंगपूर या ठिकाणाहून 10 किलोमीटर आहे, तर त्या ठिकाणी आम्ही नरसिंगपूरला त्या ठिकाणी जाणार. हे इथं गाई वगैरे आहेत. इथल्या बाबाजींनी पूर्ण आम्हाला या ठिकाणी सेवा दिली, भोजन प्रसादी दिली. ती घेऊन आम्ही या ठिकाणाहून आता थोडा वेळ विश्राम करून निघणार. नर्मदे हर. आज परिक्रमेचा 85वा दिवस आणि ह्या दिवशी मी काल गोटेगावला मुक्कामाला होतो. त्या गोटेगावहून मी पुढे निघाल्यानंतर आम्हाला कमती, गुंदराई, सुरवारी, बेलखेडी, सहजपुरा, बहोरीपार या मार्गे आम्ही नरसिंहपूरच्या अगोदर असणाऱ्या दादा दुल्हादेव महाराज मंदिर, डोकरगाव या ठिकाणी आम्ही आलो. आज सकाळी थंडी होती, त्याच्यामुळं स्वेटर वगैरे सगळं घालून आम्ही निघालो. हे मेन रोडवर असणारं दादा दुल्हादेव महाराजांचं मंदिर आहे. हा मंदिर परिसर या ठिकाणी हा रोड हा नरसिंहपूरकडे जातो. नरसिंहपूर या ठिकाणाहून एक अंदाजा 4-5 किलोमीटर आहे. तर अशा दादा दुल्हादेव मंदिर या ठिकाणी, त्याच्यानंतर हे सगळे परिक्रमावासी, परिक्रमावासींची सोय. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशी ही परिक्रमावासियांची सोय या ठिकाणी केलेली. आणि अशा ह्या मंदिरामध्ये मी या ठिकाणी आजचा मुक्काम, आमच्या 85व्या दिवसाचा मुक्काम या ठिकाणी केला. या ठिकाणी भोजन प्रसादी आणि परिक्रमावासियांची राहायची सोय या ठिकाणी आहे. तर आम्ही आजचा आमचा 85व्या दिवसाचा मुक्काम हा दादा दुल्हादेव महाराज मंदिर या ठिकाणी आम्ही आमचा केलेला आहे. नर्मदे हर.